हॅलो नमस्कार, मी प्रिया तुम्हा सर्वांचं अदा आणि मम्मा या चॅनलवरती स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी ही पहिल्यांदाच नवीन रेसिपी ट्राय केली, पण खरंच खूपच छान झाली होती. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली ना तर नक्की ट्राय करा. खरंच सांगते, खूपच छान झाली होती ही रेसिपी आणि जास्त काही साहित्य नाही लागत, घरामध्ये आहे ना साहित्य तेवढ्यामध्येच बनवली मी रेसिपी. आता मी उकडलेले 4 बटाटे घेतले आणि ते किसणीवरती बारीक किसून घेतले आणि बटाटे शक्यतो किसूनच घ्या. आता यामध्ये मी ना अर्धी वाटी रवा टाकला बारीक आणि लाल तिखट, हळद, चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेला कांदा टाकला आणि भरपूर सारी कोथिंबीर आणि जास्त मसाले टाकायची पण काही गरज नाही. आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यामध्ये रवा टाकलेला आहे ना तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मी चपात्यांसाठीच पीठ मळलेलं होतं ना त्यामधलंच थोडंसं पीठ ठेवलेलं आहे मी. एक गोळा घेतला छोटासा आणि त्याची मोठी चपाती लाटून घेतली. चपाती व्यवस्थित पातळ लाटली ना म्हणजे आपण जो पदार्थ बनवणार आहोत ना तो एकदम वरतून कुरकुरीत आणि क्रिस्पी होतो. आता आपण जे बनवलेलं सारण आहे ना ते पूर्ण पोळीवरती पसरून घ्यायचं. हे सारण कडेपर्यंत पसरून घेतल्यानंतर त्याचा रोल बनवायचा आहे. आता हळूहळू त्याचा रोल बनवून घ्यायचा. रोल बनवून झाल्यानंतर हलक्या हाताने असं प्रेस करून घ्यायचं आहे, भाजी बाहेर नाही आली पाहिजे. रोल बनवून झाल्यानंतर एक सुरी घ्यायची, सुरीला तेल लावून घ्यायचं पहिलं आणि त्यानंतर असं कट करायचं. जेवढं आपल्याला मोठं छोटं पाहिजे ना तसं त्या आकारामध्ये कट करून घेतलं मी. त्यानंतर हे बनवलेले गोळे ना ते हातावरती घेऊन हलक्या हाताने प्रेस करायचे, जोरात प्रेस नाही करायचं नाहीतर आतमधलं सारण बाहेर पण येऊ शकतं. आता अशाच प्रकारे सर्व पोळ्या मी बनवून घेतल्या आणि पीठ मळताना ना जरा घट्ट मळायचं पीठ, असं सैलसर नाही झालं पाहिजे, कारण माझं इथं पीठ जरा सैलसर झालेलं आहे. कारण मी पोळ्या झाल्यानंतर हे पीठ उरलेलं होतं ना माझं, मग ते जरा जास्त सैलसर झालेलं आहे. पीठ जरा घट्ट मळलं ना तर वड्या तळल्यानंतर जास्त वेळ कुरकुरीत राहतील आणि कापताना पण सुरीला चिटकणार नाही पीठ. आता सर्व वड्या बनवून झालेल्या होत्या आणि वड्यांचा आकार मी जास्त जाड पण नाही ठेवला आणि जास्त पातळ पण नाही ठेवला, मध्यम ठेवला. आता तेल गरम झाल्यानंतर सर्व वड्या मी सोडून घेतल्या तेलामध्ये. वड्या टाकल्यानंतर त्यांना लगेच चमच्याने हलवायचं नाही, ते आपोआप वरती येतात तेव्हा मग तळून घ्यायच्या. मध्यम आचेवरती सर्व वड्या मी तळून घेतल्या. इथे बघू शकता खूप छान कलर पण आलेला होता आणि खरंच सांगते खूप छान झाले होत्या, नक्की ट्राय करा, सर्वांना खूप आवडले. आणि इथे बघू शकता एकीकडे मी तळतच होते तर एकीकडे संपून पण जात होत्या वड्या. या वड्या तुम्ही सकाळी नाश्त्याला किंवा लहान मुलांच्या टिफिनसाठी पण देऊ शकता, खूप छान लागतात आणि मुलं आवडीने खातील पण. आपण बटाट्याचं सारण भरल्यामुळे दुसऱ्या चटणीची पण काही गरज पडत नाही.